जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांची अमळनेर येथील कार्यक्रमात भेट घेऊन नंदुरबार जिल्ह्याचा कार्यअहवाल सादर करण्यात येऊन आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात पदाधिकाऱ्यांसमवेत चर्चा करण्यात आली. नंदुरबार जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख रीना पाडवी यांनी ऑगस्ट 23 रोजी अमळनेर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांची भेट घेतली व त्यांनी नंदुरबार जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने करण्यात आलेल्या कार्याचा अहवाल सादर केला. नंदुरबार जिल्ह्यात पक्ष संघटनेच्या माध्यमातून केलेल्या कार्याबद्दल खासदार संजय राऊत यांनी कौतुक केले. नंदुरबार विधानसभेसाठी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जागा मिळावी व त्यासाठी उमेदवारी करण्यास आपण इच्छुक असल्याचे रीना पाडवी यांनी सांगितले. यावेळी त्यांच्यासमवेत जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, उपजिल्हाप्रमुख अर्जन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, उपतालुका प्रमुख अजय वळवी, युवासेना उपजिल्हाप्रमुख सागर पाटील, दिनेश भोपे, दादा कोळी, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, महिला आघाडी चारू बागुल, सामाजिक कार्यकर्ते वासुदेव गांगुर्डे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.